घासाघीस. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. सुदामाने आप्पांना दुधात कुस्करलेली भाकरी भरवली. आप्पा, आता थोडा वेळ झोपा, मग पेपर वाचून दाखवेन हां, असं म्हणत त्यांच्या मानेला आधार दिला आणि अलगद त्यांचं डोकं उशीवर ठेवलं. बाहेर जाऊन तो वरांड्यात बसला. तेवढ्यात पाठीतून कळ गेली. 2-4 दिवसापासून पाठीचं दुखणं सुरू झालं होतं. वेदना होत होती म्हणून त्याने कमरेवर हात ठेवला. तेवढ्यात मागून सावित्री आलीच. स्टीलचा लहान ग्लास भरून तिने चहा आणला होता. चहा त्याच्याकडे देत तिने विचारलं, काय हो, पाठ पुन्हा दुखायला लागली की काय? आयोडेक्स चोळून देऊ? नको ग, असू दे, बस इथे घडीभर. पायरीवरची धूळ झाडत तीही त्याच्या बाजूला बसली. अहो, आत्याबाईंची औषधं संपली आहेत, आज उद्यामध्ये तीही आणावी लागतील हां. सुदामाने दीर्घ सुस्कारा सोडला. मला तर कळतच नाही, देवसुद्धा नापास झालेल्यांची परीक्षाच का घेतो? यावर्षी शेतीच्या मालाला फार किंमत आली नाही, गाठीशी फार पैसे उरले नाहीत. त्यात मुलांचं शिक्षण, आपला घर खर्च, आईबाबांचं औषध पाणी आणि त्यात आता आप्पा पडल्यामुळे ते जागेवर. आणखीन कुठे काय काम करावं म्हणतो तर आप्पांमुळे कुठे जाताही येत नाही. सगळ्या बाजूने अगदी पिचल्यासारखं झालंय. मी काय म्हणत होते, पाटील हॉटेलवाले आहेत ना, त्यांना पोळ्या करण्यासाठी बायका हव्या होत्या. सकाळी 2 तास जाऊ का मी? तेवढाच घर खर्चाला हातभार होईल. सावित्रीने विचारलं, तू काय काय करणार? घरची कामं, शेतीची कामं. नको नको, मीच पाहतो काहीतरी. खरं सांगू का सावित्री, एक वेळ बाहेरचे दुश्मन परवडले, पण घरात असलेले यांच्यासारखे सख्खे भाऊ नको. बोलता बोलता रागाने त्याने ग्लास आवळला. म्हणायला हे दोघे मोठे भाऊ, पण एकाला तरी आपलं काही पडलंय का बघ. अगं आपलं सोड, निदान आईबापाचं तरी. मी एकट्याने सगळं करतोय, या दोघांना काहीच वाटत नाही. गणपतीला तेवढे 5 दिवस येतात, 2-4 हजार रुपये देऊन जातात, तेवढ्यात आई आप्पा खुश. ते तिथे शहरात मस्त आरामात राहत आहेत आणि आपण मात्र इथे मर मर करतोय, पण आपल्या अंग मेहनतीची किंमत कुणालाही नाही. बोलता बोलता त्याच्या डोळ्यात पाणी आलं. जाऊ दे हो, प्रत्येकाच्या नशिबाची गोष्ट असते ही. आपण उगीच कुणाला बोल लावू नये. आपल्याच्याने जेवढं होईल तेवढं आपण करावं. बाकी सगळं सांभाळायला विठुराय आहेच. आणि श्रावण बाळाने नाही का आपल्या आईवडिलांची सेवा केली? तेवढी नाही, त्याच्या निम्म्याने तरी जमेल की नाही आपल्याला? सावित्रीने त्याला समजावून पाहिलं. नाही जमायची, निम्मी देखील जमायची नाही. कारण श्रावण बाळापुढे संसार नव्हता. आई वडिलांची सेवा करायची या पलीकडे त्याचा उद्देशही नव्हता. माझं तसं नाही. मला घर आहे, संसार आहे, मुलं आहेत, त्यांचं भविष्य आहे. श्रावण बाळासारखं मी माझं आयुष्य पणाला लावू शकत नाही.
सावित्री सगळ्यात धाकटी सून असून तू एवढी समजूतदार आहेस, मग त्या मोठ्या दोघींना कळत नाही? कधी येऊन सासू सासऱ्यांची सेवा करावी असं त्यांच्या मनात येत नाही? सगळ्या गोष्टी आपणच का उपसत बसायच्या? आपल्या मुलांना मौज मजा करावीशी वाटत नाही का कधी? त्यांना घेऊन साधं जत्रेला पण जाता येत नाही आपल्याला. जुन्या खोडाकडे लक्ष देत बसायचं आणि नवीन पालवी मात्र आता करपून चालली आहे. आणि या सगळ्याच्या बदल्यात काय? फक्त आशीर्वाद, फुकाचे आशीर्वाद. नकोच आम्हाला ते पुण्य आणि नकोच ते आशीर्वाद. आप्पांना पाहायला पुढच्या आठवड्यात तसेही ते दोघं येणारच आहेत. तेव्हा मी सरळ सांगून टाकणार, तुम्हालाही आई वडिलांची जबाबदारी घ्यावी लागेल. सुदाम असं बोलत होता खरं, पण सावित्रीला पक्कं माहीत होतं की दोन्ही मोठ्या भावांसमोर तिचा नवरा ब्र देखील काढणार नाही. सावित्री, जरा चहा देतेस का गं? आतून आत्याबाईंचा आवाज येताच सावित्री उठली. सुदामाच्या अंगाचा मात्र तीळपापड होत राहिला. बसल्या बसल्या तो आकडेमोड करू लागला. शेतीचा जमिनीचा तुकडा फार मोठा नाही, त्यात आपण शेती करतो म्हटल्यावर तो काही विकता यायचा नाही. राहता राहिलं घर, घर मुक्याच्या ठिकाणी आहे, त्याची किंमत चांगली येईल. पण हे दोघे भाऊ याचा हिस्सा मागणारच. हे आपलं राहतं घर आहे, यातला हिस्सा मागितला तर आपण आपल्या मुलाबाळांना घेऊन कुठे जायचं? नाही नाही, कसंही करून हे घर आपल्या नावावर करून घ्यायला हवं. आई अप्पांना सांगितलं तर ते काही आपल्या एकट्याच्या नावावर करून देणार नाहीत. आई तर नेहमीच म्हणते, आमचं जे काही आहे ते तुम्हा तिघांचं आहे, संपत्ती तेवढी तिघांची आणि त्रास मात्र मला एकट्याला. हा कोणता न्याय? एवढ्या वर्षात त्या दोघांनी आईबाबांना कधी मुंबईला देखील नेलं नाही, त्यांची कधी सेवा केली नाही, तरी देखील त्यांचा एवढा पुळका कशाला? त्यांच्याकडे पैसे आहेत म्हणून ना. ते गावी आले की गाडीतून येतात. आई अप्पांना 2-4 ठिकाणी गाडीतून फिरवतात. गावातली लोकं वाहवा करतात, मोठेपणा मिरवायला मिळतो म्हणून त्यांचा पुळका. ते शिकले कारण आई अप्पांनी त्यांना शिकू दिलं. आपल्याला मात्र अप्पा लहानपणापासूनच शेतावर घेऊन जायचे. लहानपणी शाळा बुडवून शेतावर जायला मजा यायची. तेव्हा अभ्यासाचं नोकरीचं महत्त्व समजलं नाही. आता ते कळतंय. आपल्याला समजलं नाही, आपण लहान होतो, पण आई अप्पांनी तरी जबरदस्तीने अभ्यास का करून घेतला नाही? आपल्याला पुढे का शिकवलं नाही? त्यात त्यांचाही स्वार्थ होता. शेती सांभाळायला कुणीतरी हवं होतं. शेतीबरोबर त्या दोघांनाही. त्यांना काय, आपसुकच गडी मिळाला. आपली आणि आपल्या कुटुंबाची मात्र वाताहत झाली. आपल्या हक्कांसाठी नाही, निदान आपल्या मुलांसाठी तरी आपल्याला बोलायलाच हवं. विनवणी करून भीक मिळते, हक्क नाही. हक्कांसाठी झगडावंच लागतं. त्याने मनोमन निश्चय केला. पुढच्या आठवड्यात आप्पांना पाहायला दोन दादा आणि दोन्ही वहिनी येणार आहेत. त्यांना सांगायचं, आई अप्पांची जबाबदारी सगळ्यांनी समसमान घ्यायची. अर्थातच त्यांना ते जमणार नाही. दोन्ही दादांनी कसंही करून जमवलं तरी वहिन्या ते जमवून देणार नाही. त्या दोघी नोकरी करतात.
त्यात त्यांना आई अप्पांना तिकडे घेऊन जाणं म्हणजे कटकटच वाटणार. त्यांनी नकार दिला की मग आपण बार्गेनिंग चालू करायची. या घरासाठी, आपल्या हक्कांसाठी मग घासाघीस करायची. एकतर आई अप्पांना सांभाळा, नाहीतर हे घर तरी माझ्या नावावर करून द्या, असा पर्याय ठेवायचा. या सगळ्या गोष्टी आप्पा हयातीत असेपर्यंतच होतील, कारण अजूनही आप्पांनी घर कुणाच्याही नावावर केलेलं नाही. यदा कदाचित आप्पा गेले तर वारसदार म्हणून त्याचे 4 वाटे होतील, एक आईचा आणि बाकी आपल्या तिघांचा. मग मात्र आपल्या वाट्याला फार काही यायचं नाही. तेव्हा जे काही करायचं ते आता लगेचच. डोकावून त्याने पुन्हा आप्पांच्या कॉटकडे पाहिलं. आप्पांचा बहुतेक डोळा लागला होता. पुढचे 10-15 दिवस तरी आप्पांना काही व्हायला नको. आपोआपच त्यांचे हात जोडले गेले आणि मग त्याला अचानक स्वतःचीच लाज वाटू लागली. शी, कसले विचार करतोय आपण? आपल्या वडिलांच्या मृत्यूपर्यंत विचार करायची आपली मजल गेली, तेही या प्रॉपर्टीसाठी. ही आपल्या आईबापाची शिकवण आहे का? पण काय करणार, परिस्थिती माणसाला बदलायला भाग पाडते. सगळे विचार झटकले आणि तो उठला. आता शेतावर जायला हवं होतं. दमून भागून दुपारी घरी आला तेव्हा मुलं घरी आली होती शाळेतून. मोठ्या लेकाने वडिलांकडे विषय काढला. बाबा, आमच्या वर्गातल्या सगळ्या मुलांनी 10वीसाठी क्लासमध्ये ॲडमिशन घेतलंय, मलासुद्धा घ्यायचं आहे हो. शाळेतले रांजणकर सर आहेत ना, त्यांचाच क्लास आहे. ते म्हणत होते आत्ता ॲडमिशन घेतलं तर थोडं डिस्काउंटसुद्धा मिळेल. मला 10,000 रुपये हवे आहेत बाबा. मुलाची ती अवास्तव मागणी पाहून सुदामाचा घास घशातच अडकला. अरे विनू, क्लास वगैरे कशाला? तू एवढा हुशार मुलगा आहेस. हे क्लास बीस ना नुसते नखरे असतात. घरीच मन लावून अभ्यास करत जा. काही अडलं तर शाळेतल्या शिक्षकांना विचारायचं. सुदामाने मुलाला समजावलं. आजकाल तसं नसतं बाबा. शाळेतल्या शिक्षकांना काही विचारायला गेलं तर ते सरळ म्हणतात, कळत नसेल तर क्लासमध्ये ॲडमिशन घ्या. आई, तू तरी बाबांना समजाव ना. सावित्रीने मग विनूला समजावलं. बरं बघू, करू आपण काहीतरी. सध्या जेवून घ्या आणि अभ्यासाला जा. विनू आणि त्याचा धाकटा भाऊ बंड्या जेवून आतमध्ये अभ्यासाला गेले. अहो, विनूचं पण म्हणणं आपण ऐकून घ्यायला हवं. माझ्याकडे ना साठवलेले 6,000 रुपये आहेत. सुरुवातीला ते भरू, ॲडमिशन तर घेऊ, मग हळूहळू उरलेले भरू. सुदामाला विनू काय म्हणत होता ते कळत का नव्हतं, पण त्याचे हात बांधलेले होते. भाकरी तर तो नुसता चिवडतच होता. भूक तर केव्हाच मेली होती. अरे सुदाम, लवकर ये, आप्पा बघ कसं करतायत. आईचं बोलणं कानावर पडलं आणि सुदाम सावित्री तसेच धावत आप्पांच्या खोलीकडे पळाले. आप्पांचा श्वास वाढत चालला होता. त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता. मी पटकन डॉक्टरांना घेऊन येतो असं म्हणत सुदामाने शर्ट चढवलं, सायकल काढली आणि तडक डॉक्टरांना घेऊन आला. डॉक्टरांनी तपासलं, कसलंसं इंजेक्शन दिलं आणि ऑक्सिजन मास्क लावला. डॉक्टरांना बाहेर सोडायला आलेल्या सुदामाच्या हातात सावित्रीने तिने साठवलेले 6,000 रुपये दिले. नशीब एवढंच चांगलं की 1,000 रुपये तरी परत आले. डॉक्टर म्हणाले, अरे सुदाम, वय झाले त्यांचं, चालायचंच. परिस्थिती तुमची बरी असती तर मी म्हटलं असतं एखाद्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा, पण हॉस्पिटलमध्ये तरी आता काय करणार? वयानुसार होणारे त्रास आहेत ते. ते आहेत तेवढे दिवस आपल्या लोकांमध्ये राहू दे त्यांना शांतपणे, असं म्हणून डॉक्टर निघाले.
सुदामाच्या तोंडावर प्रश्न आला होता. आहेत तेवढे दिवस म्हणजे किती दिवस डॉक्टर? पुढचे 8-10 दिवस तरी जातील ना? ते जायलाच हवेत. प्रश्न आप्पांच्या मरणाचा तर आहेच, पण त्याहून जास्त आमच्या जगण्याचा आहे. विनूच्या फीचा प्रश्न आपोआपच निकालात लागला होता, कारण ते पैसे आता डॉक्टरांच्या खिशात पडले होते. येत्या शनिवारची सुदाम आतुरतेने वाट पाहत होता. दुपारच्या वेळेस एकामागोमाग एक दोन गाड्या उभ्या राहिल्या. दादा, वहिनी आणि त्यांची मुलं सगळी पलटण आली होती. उतरल्या उतरल्या मोठ्या वहिनीने काळजीने हंबरडा फोडला. आप्पा, हे अचानक काय झालं हो तुम्हाला? 2 नंबर वहिनीने सुद्धा त्यांच्याच रीमध्ये री ओढली. सुदाम मात्र त्यांची ती नाटकं पाहत होता. निदान त्याला तरी ती नाटकंच वाटत होती. मोठा दादा नामादादा आईला जवळ घेत म्हणाला, आई काळजी नको करूस, आम्ही आलोय ना आता, सगळं ठीक होईल हं. मधला दादा रमेश दादा आप्पांच्या पायाशी जाऊन बसला. तब्येतीची चौकशी वगैरे करून झाल्यानंतर सगळेजण फ्रेश झाले आणि जेवायला बसले. सावित्रीने बनवलेलं आयतं जेवण सगळ्यांच्या पानात पडलं. नशीब, जेवल्यानंतर तरी मधल्या वहिनीने भांडी घासायला मदत केली. मोठ्या वहिनीने उरलेल्या अन्नाची झाकपाक करून ठेवली. बाकी सगळेजण अंगणात चार पाय टाकून बसले. सगळ्यांची कामं संपली होती तेव्हा आता सुदामाचं काम सुरू झालं होतं. आता आप्पांच्या औषधाची वेळ, त्यांनी लघवी वगैरे केली असेल तर डायपर बदलण्याचं काम, पुन्हा त्यांना स्वच्छ करण्याचंही काम. आई वडील असले म्हणून काय झालं, लघवी संडास साफ करायचं म्हणजे किळस वाटतेच, तेही जेवल्यानंतर लगेचच. पण आता सुदामा त्या सगळ्या गोष्टींना सरसावला होता. उलट आज तर हे काम किती जिकरीचं आहे, किती कष्टाचं आहे, ते करताना किती असह्य वाटतं हे दाखवणं जरुरी होतं. कारण तरच दोन्ही दादा ते काम न करायला कन्व्हिन्स होणार होते आणि मग त्याला संपत्तीच्या बाबतीतली घासाघीस करता येणार होती. अरे सुदाम, तूही ये की गप्पा मारायला, मोठा दादा म्हणाला. अरे नको, तुमचं चालू दे, मला आप्पांचं सगळं बघायचंय बाबा, असं म्हणत सुदाम आप्पांच्या खोलीत गेला. काय गं आई, आप्पांना अचानक काय झालं? रमेश दादाने विचारलं. अरे आंघोळ करून आले आणि एकदम चक्करच आली. त्यानंतर ते पडले आणि कॉट धरली ती आत्तापर्यंत तशीच आहे. डॉक्टर म्हणतायत वाढत्या वयानुसार ह्या गोष्टी होणार, पण त्यांना असं जागेवर बघवत नाही रे. सतत धावपळ करणारा माणूस एका जागी असा पडून आहे, ते पाहून मन हेलावतं. आईने डोळ्याला पदर लावला. मोठ्या वहिनीने आईचे खांदे थोपटले. आप्पांचं सगळं करून झालं होतं, पण आता जे काही केलंय ते बढवून चढवून सांगण्याची गरज होती, म्हणून सुद्धा बाहेर येऊन बसला. काय रे, आप्पा झोपलेत का? मोठ्या दादाने विचारलं. हो हो, आता सध्या तरी झोपलेत, पण रात्रभर झोपू देत नाहीत मला. दिवसभर झोपा काढतात आणि रात्री जागतात. आपल्याला मात्र दिवसा कामं असतात ना. ते पडल्यापासून आई आमच्या खोलीत झोपते आणि मी आप्पांच्या. रात्रभर पाणी दे रे, मला लघवीला आलंय रे, डोकं चेपून दे रे, पाय चेपून दे रे, असं चाललेलं असतं. गेले 15-20 दिवस शांत झोपती काय माहीतच नाही मला. सुदाम बोलत होता त्यात 20% बढवून चढवून सांगणं असलं तरी 80% गोष्टी खऱ्याच होत्या. आईने पण री ओढली. हो रे, हे खरंय. सुदाम सावित्री आप्पांचं खूप करतात. ते आहेत म्हणून आम्ही आहोत, नाहीतर आमचं काही खरं नव्हतं बाबा.
असं का म्हणते आई, आम्ही पण आहोतच की. लांब असलो म्हणून काय झालं, आम्हालाही काळजी असतेच. मधली वहिनी म्हणाली, तुम्ही आहातच. तुम्ही जे पैसे दिले होते ना त्यांच्यातूनच त्यांचे डायपर आणि औषधं आणली. त्या सगळ्या गोष्टीसुद्धा आता कुठे स्वस्त आहेत गं. सुदाम म्हणाला, तरी आप्पांना अंघोळ घालणं, त्यांना भरवणं, त्यांची साफसफाई ते सगळं मीच करतो म्हणून तरी ठीक आहे. नाहीतर हे काम करायला कुणी माणूस ठेवला असता तर दिवसाला 600-700 रुपये कुठेच नाही. अरे सुदाम, मी तेच म्हणणार होतो. हे सगळं करून तूही थकशील. तू शेती सांभाळशील, घरचं पाहशील की आप्पांचं करशील. त्यापेक्षा हॉस्पिटलमधून एखादा हे सगळं काम करणारा माणूस का पाहत नाहीस? मधल्या दादाचं ते बोलणं ऐकून सुदाम एकदम सटपटलाच. आप्पांचं काम करायला कोणी माणूस ठेवला तर मग आपण आप्पांसाठी काही करतोय हा मुद्दा उचलून घासाघीस कशी बरं करता येईल? पटकन तो म्हणाला, अरे नाही दादा, इथे गावात तशी माणसं मिळत नाहीत फार, आणि आजकाल कुणाचा भरवसा देता येत नाही. परक्या माणसाला घरात बोलवायचं ते काही बरं दिसत नाही. दादा मग विचारात पडला. काहीतरी मार्ग काढायलाच हवा ना, असं म्हणून सगळे विचार करू लागले. त्यावेळेस तरी कुणाला मार्ग काही सापडला नाही. विनू आणि बंड्या शाळेतून आली. काका काकू आणि भावंड आली आहेत पाहून त्यांना आनंद झाला. काका काकूंना त्यांनी नमस्कार केला. काका काकूंनी सुद्धा त्यांना जवळ घेतलं, त्यांच्या अभ्यासाची चौकशी केली. मोठ्या बहिणीने विचारलं, काय रे विनू, पुढच्या वर्षी 10वी, भरपूर अभ्यास करावा लागेल ना? विनू पटकन बोलून गेला, हो ना काकू, मी खूप अभ्यास करणार आहे. शाळेतून पहिलं यायचंय ना मला, म्हणून तर बाबांच्या मागे लागलोय क्लासला घाला, पण ते काही मनावर घेत नाही. विनू म्हणाला, का रे सुदाम, विनूला क्लासला का घालत नाहीस? मोठ्या दादाने विचारलं. अरे दादा, शिक्षण काय स्वस्त राहिलंय? क्लासची फी हजारोंनी आहे. तेही पैसे जमवले होते आम्ही, पण अचानक 2 दिवसांपूर्वी आप्पांची तब्येत बिघडली, डॉक्टरांचा खर्च आला आणि मग पुढे तो काही बोलला नाही. बहुतेक पैशांचा विषय आला आणि पुढे मग कोणी काही बोललं नाही. बरं बरं, आता आम्ही थोडा वेळ पडतो, विश्रांती घेतो, प्रवासाने अगदी दमायला झालंय, असं म्हणत दादा उठला. त्याच्या मागोमाग दुसरा दादा आणि वहिनी. 2 तासांची विश्रांती झाल्यानंतर चहा पाणी झाला. तेव्हाच त्या दोघांच्या मनात खदखदत असलेली गोष्ट त्यांनी बोलून दाखवली. आई, मी आता जे काही बोलतोय त्याचा वेगळा अर्थ काढू नका, म्हणजे कुणीच काही गैरसमज करून घेऊ नका. आप्पांच्या बाबतीत जे घडलं ते त्यांच्यासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठीच फार दुर्दैवी आहे. पण कितीही दुःख झालं तरी व्यवहार थांबत नाही. आता हळूहळू आपण परिस्थिती समजून घेतली पाहिजे. आप्पांनी संपत्तीच्या बाबतीत कोणत्याही कायदेशीर बाबी केलेल्या नाहीत. हे घर त्यांच्या नावावर आहे, जमीनही अजून त्यांच्याच नावावर आहे. हळूहळू आता या सगळ्या गोष्टी कायद्याने व्हायला हव्यात, नाहीतर त्याचा सगळ्यांना पुढे त्रास होईल.
मोठा दादा म्हणाला, बाबा नामा, संपत्ती, पैसा अडका या सगळ्या गोष्टी बोलणार असाल तर मला त्यात ओढू नका. ते हेवे दावे भांडणं माझ्याच्याने ऐकवणार नाहीत. आम्ही गरिबीत राहिलो पण संसार सुखाने केला. तुमच्या अप्पांनी तर त्यांच्या वाडवडिलांची जमीन भावांमध्ये वाटून टाकली. एक छोटासा तुकडा स्वतःकडे ठेवला. पण तरीही आम्ही आयुष्यभर समाधानी राहिलो. त्यातूनच जमेल तसं तुम्हाला शिकवलं. तुम्ही कर्तबगार झालात. आमच्याकडून द्यायचे तेवढे संस्कार आम्ही दिले. आता तुम्हीही समजुतीने वागा. हिस्से करायचेच असतील तर न भांडता काय ते ठरवा. एक वेळ आमचं दिवस कार्य नाही केलं तरी चालेल, पण मरताना मुलांवर आम्ही केलेले संस्कार फळलेच नाहीत या जाणीवेने आम्हाला मरू देऊ नका. कधी न बोलणारी आई आज एवढं ज्ञानाचं अमृत कसं काय पाजळते आहे? मुळात आई अप्पांचे संस्कार तसेच होते. आपल्या ताटात काय कमी पडलं आहे त्याच्यापेक्षा माझ्या माणसांच्या ताटात पुरेसा आहे ना, हे पाहणं त्यांचा स्वभाव होता. तेच संस्कार मुलांवर करायचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला होता. म्हणूनच हिस्से, प्रॉपर्टी, त्यातून होणारे हेवेदावे त्यांना नको नकोसे वाटत होते. आई, तुझं म्हणणं पटतंय आम्हाला, पण त्यावेळेसचा काळ वेगळा होता. आज जर आपण योग्य हिस्से केले नाहीत, ज्याच्या त्याच्या नावावर कायदेशीर पद्धतीने गोष्टी करून दिल्या नाहीत, तर आपलं असून उगीच ते दुसऱ्यांच्या घशात जायचं. आपण कायद्याच्या बाबतीत शिस्तीत राहिलो नाही तर आपली जमीन चोरापोरी जायची, बाकी काही नाही. मधल्या दादाने समजावलं. बाबांनो, कायद्याचं मला काही कळणार नाही. आमचं जे काही आहे ते तुम्हा तिघांचं आहे. एकमेकांचा विचार करून गोष्टी करा. भावाभावांमध्ये संपत्तीसाठी घासाघीस नको, असं म्हणत आई उठली आणि देवघरात जाऊन बसली. मग उगीच कुणी विषय वाढवला नाही. पण सुदामने नक्की ठरवलं होतं की आता हा विषय निघाला आहेच तर उद्या सकाळीच त्याच्या मनातल्या सगळ्या गोष्टी तो स्पष्टपणे सांगेल. एवी तेवी एवढा पैसा अडका असून सुद्धा आईसमोर त्यांनी कायद्याची भाषा केलीच ना, मग आपण तरी मागे कशाला हटायचं? सरळ सांगायचं, संपत्तीचे 3 वाटे होणार असतील तर आई अप्पांना सांभाळण्याची जबाबदारीसुद्धा तिघांची आहे. त्या रात्री त्याला शांत झोप लागली नाही. आपण म्हणतोय की त्या दोन्ही दादांना आई अप्पांचं करायला जमणार नाही, पण संपत्तीचा मोह कुणाला आवरतो? येणाऱ्या संपत्तीसाठी ते आईबाबांचं करतीलही. हे घर विकलं तर लाखोंनी पैसे येतील. त्यातले हजारो पैसे खर्च करून आई अप्पांसाठी त्यांच्या उतार वयात एखादा माणूस किंवा नर्स ठेवून ते सहज त्यांची सेवा करून घेतील. त्यांना जमेल ते. प्रश्न फक्त आपला आहे. आणि आई अप्पा तिथे शहरात गेले तर त्यांना तरी ते आवडेल का? मागे आप्पा एकदा म्हणाले होते, शहरात जायला सांगू नकोस रे बाबा, खुराड्या एवढ्या खोल्या असतात, नुसतं उभं राहिलं तरी खोली संपून जाते. हवा प्रकाश येतो तो एका फटीसारख्या खिडकीतून. माणसाचं आयुष्य कमी करायचं असेल तर त्याने खुशाल शहरात जाऊन राहावं.
आईला सुद्धा तिथे कधीच आवडलं नाही. आता त्यांच्या या शेवटच्या दिवसात हट्टाने तिथे त्यांना पाठवणं हे आपल्या मनाला तरी पटेल का? आप्पांची अवस्था तर अशी आहे की आज आहेत उद्या नाहीत. तिथे दोन्ही वहिनी ऑफिसला जाणार. आई बिचारी एकटी पडेल. सुदामला सगळं आठवलं. आप्पा म्हणायचे, अरे सुदाम, सगळेच अभ्यासात हुशार नसतात. सगळ्यांनाच अभ्यासाची आवड नसते. तुला अभ्यास आवडत नाही ना, शेती आवडते ना, मग ती कर. कोणतंही काम मनापासून हुशारीने केलं तर त्यात यश पैसा मिळतोच. अरे. लहानपणी आप्पा त्याला घेऊन कुठे कुठे जायचे. डोंगरमळ्यावर, नदीवर, उंच उंच पर्वतावर. चालता चालता त्याला ज्ञानेश्वरांच्या गोष्टी सांगायचे. कधी भजन कीर्तन म्हणायचे. तो दमला की त्याला खांद्यावर बसवायचे. बरं का सुदामा, कृष्णा सुदामाच्या कथेतल्या त्या सुदाम्याने परिस्थिती गरीब असूनही आपल्या परममित्राकडे अन्नाचा एक कणही मागितला नाही. पण कृष्णाने मात्र त्याला भरभरून दिलं. आता बघ, कलियुगात कृष्ण भेटणं दुर्मिळच. पण एक सांगतो, समोरच्याला कृष्ण होता आलं नाही तरी आपण मात्र सुदामा व्हायचा प्रयत्न करावा. रामाने नाही का भरतासाठी राज्य सोडलं, पण भरताने देखील सिंहासन स्वीकारलं नाही. त्यावर रामरायाच्या पादुकाच ठेवल्या. आपल्या भावाने भरत व्हावं ही अपेक्षा करण्यापेक्षा आपण राम व्हायला पाहावं. आपली नियत चांगली ठेवली ना की मग समोरचाही बदलतो रे. घासाघीस करणं वाईट नाही, पण त्यात माझ्या फायद्याच्या आधी समोरच्याचं नुकसान तर होत नाही ना, हे पाहणं जास्त जरुरी आहे, असं आप्पा नेहमी म्हणत. आप्पांना वेगळं अध्यात्म जगायची गरज नव्हती. त्यांनी व्यवहारालाच अध्यात्म करून टाकलं होतं. त्यांना हे जमलं, मग आपल्याला का जमू नये? आपल्यावर त्यांचेच संस्कार आहेत. बालपणीच्या त्या आठवणी आठवून त्याच्या हृदयाचा कोपरा ओलावला. आप्पांना नीट बोलता येत नाही आता, पण ऐकू तर येतं. आपण त्यांच्या आजारपणाची ढाल करून आपल्याच भावांना संपत्तीसाठी अडकवतोय हे त्यांना समजलं तर त्यांना किती वाईट वाटेल. लहानपणी त्यांनी नाही का आपली घाण काढली, मग आता आपण त्यांचं केलं तर काय झालं? परमेश्वराने अजून तरी एवढी तब्येत चांगली ठेवली आहे आपली, होईल तेवढं करू. आप्पा नेहमी म्हणायचे, चांगले दिवस असतील किंवा वाईट, लक्षात नेहमी हेच ठेवायचं की हे सगळे दिवस जाणार आहेत. यावर्षी पिकाला भाव नाही, पुढच्या वर्षी अजून मेहनत करू. विनूच्या क्लासचा प्रश्न आहे, माझी एक सोन्याची अंगठी गहाण टाकेन, तोही प्रश्न सुटेल. खाण्यापिण्याची तर आबाळ नाही ना आपली, मग जाऊ दे, संपत्तीसाठी तरी नको कुणाला दुखवायला. ज्या गोष्टीने माझे आई अप्पा दुःखी होतील त्या गोष्टी करून आयुष्यभराची टोचणी मनाला लावून घेण्यापेक्षा जे होईल ते मान्य करावं हेच भलं, असे विचार केले आणि त्याचं मन शांत झालं. मग झोप कधी लागली कळलं नाही. दुसऱ्या दिवशी विनू आणि बंड्या शाळेला गेले. खरं तर दादाचा मुलगा समीर आणि रमेश दादाची सलोनी म्हणत होते, आम्ही आलो आहोत तर सुट्टी घ्या. पण मोठ्या वहिनीने दटावलं, आल्यानंतर खेळा, अभ्यासाच्या बाबतीत हयगय नको. उलट गाडी घेऊन त्यांना शाळेत सोडायला आज मोठी वहिनीच गेली. आप्पांच्या खोलीत सगळेजण जमले. मधला दादा आप्पांच्या डोक्यावरून हात फिरवत होता. बरं का गं आई, परवा आम्हाला निघायला हवं. जास्त सुट्टी मिळणार नाही गं, पण त्याआधी काही गोष्टी पूर्ण करायला हव्यात.
हे बघ रमेश, पुन्हा कालचाच विषय काढणार असाल तर मी उठूनच जाते कशी? आई असं म्हणताच दादाने तिला बसवलं. उठून असे प्रश्न सोडवता येत नाहीत आई, शांतपणे बसूनच प्रश्न सोडवावे लागतात. विश्वास ठेव, तुम्हाला त्रास होईल अशा कोणत्याही गोष्टी आम्ही करणार नाही. दादाने मग बोलायला सुरुवात केली. मोठा दादा आणि मधला दादा काय बोलणार याची सुद्धा मला पूर्ण कल्पना आली होती, पण त्याने त्याचं ठरवून टाकलं होतं, सौदा आणि घासाघीस नकोच, आपल्या भावांशी तरी नकोच नको. त्यांना जे हवंय ते घेऊन जाऊ दे, जशी वाटणी हवी तशी करू दे, आपल्या वाट्याला येईल ते घ्यायचं, आई अप्पांची सेवा करत राहायची आणि मन शांत आणि समाधानी ठेवायचं. मोठ्या दादाने विषय सुरू केला. कदाचित सगळ्यांना वाटत असेल आम्ही मुंबईला आहोत तर फार आनंदी आणि सुखी आहोत, आमच्याकडे पैसा खेळतोय. तसं तेही म्हणणं काही चुकीचं नाही. मी आणि रमेश चांगले पैसे कमवतो, पण मुंबईला खर्चही खूप असतात. शिवाय शहराच्या जीवनात मनशांती ती नाहीच. ऑफिसमध्ये कामाचं एवढं प्रेशर असतं की घरी यायला कधी कधी 12-1 पण वाजतात. पैसा कमवतोय पण तो चांगल्या मार्गाने. आई अप्पा, तुमचे संस्कार आम्ही कधी विसरणार नाही. एवढं बोलून दादा थांबला. होय, नामा दादा बोलतो ते बरोबर आहे. खरंच आम्ही स्ट्रेसमध्ये जगतो, तेव्हा कुठे घरी पैसा येतो. मागे तर दादाला पॅरालिसिसचा अटॅक पण येऊन गेला. मलाही त्याने सांगितलं नाही. समीरने फोन केला तेव्हा कळलं. शहराचं जीवन वाटतं तेवढं सोपं नाही गं. म्हटलं तर आम्ही दोघेही मुंबईत, पण 3-3 4-4 महिने फोन होत नाही की भेट होत नाही. एवढं फास्ट जीवन आहे तिथे. कधी कधी तुम्हा सगळ्यांची खूप आठवण येते. असं वाटतं तुम्हा सगळ्यांना भेटायला यावं, नाहीतर तुम्हा सगळ्यांना इथे बोलावून घ्यावं. पण वेळ आणि काम यांचं गणितच बसवता येत नाही. ठीक आहे, जे आहे त्याला सामोरं तर जायला हवंच. मोठा दादा मग बोलू लागला. सुदाम, इथे यायच्या आधी आप्पांच्या तब्येतीचा अंदाज येत नव्हता. असं वाटायचं सगळं ठीक आहे, तुझी शेतीवाडी छान चालली आहे, तुम्ही इथे मजेत आनंदात आहात. पण इथे येऊन पाहिलं तुला किती कष्ट आहेत ते. बिचारी सावित्री तर नुसती कामाच्या रगाड्यात अडकलेली असते. आप्पांचं करून करून तूही दमून गेलायस. तुलाही खरं तर विश्रांतीची गरज आहे, पण एका शब्दानेही तू तसं बोलून दाखवलं नाहीस. पण आमच्या काही अडचणी आहेत, इच्छा असून आम्ही काही गोष्टी करू शकत नाही. म्हणूनच मोठा भाऊ म्हणून आता मी काही निर्णय घेणार आहे. रमेश, तुला जर त्यात ऑब्जेक्शन असेल तर तू तुझं मत नक्की दे. रमेश दादाने मान डोलावली. मनातल्या मनात सुदामाने विचार केला, दादा नको रे एवढी पार्श्वभूमी सांगूस. तुमचे हक्क मी मान्य केलेत, मग साखर पेरणी कशाला? मोठ्या भावाचा तुझा मान माझ्या मनात कमी होईल असं काही बोलू नकोस, वागू नकोस. दादाने बोलायला सुरुवात केली. आई, काल मी रमेशशी पण बोललो. आमच्या मनात असं आहे की या जमिनीचे आणि घराचे कोणतेही वाटे होऊ नयेत. या सगळ्याचे मालकी हक्क तुम्हा दोघांनंतर सुदामकडे जायला हवेत. आम्हाला त्यातलं काही नको. फक्त कधी आलो तर आता ठेवली तशीच माया ठेव. बोलताना दादाचा आवाज थोडा दाटला. सुदाम खडकन उभा राहिला. अरे दादा, असं काय? जे आहे ते आपल्या सगळ्यांचं आहे.
सुदामच्या पाठीवर हात ठेवत रमेश दादा म्हणाले, हे जमीन घर आपल्या सगळ्यांचं. मग आई आप्पा, तू, सावित्री वहिनी, विनू आणि बंडू ते कुणाचे रे? तुम्ही आमचे नाहीत? आमची वेळ आणि शक्ती ठरवून सुद्धा आम्ही देऊ शकत नाही. निदान एवढं तरी करू दे आम्हाला. मग भावाभावांमध्ये हो नाहीची घासाघीस सुरू राहिली. तेवढ्यात आप्पांना ठसका आला. रमेश दादा पटकन पुढे धावला. पाणी हवंय का आप्पा? मग त्याने आप्पांना बसवलं. झोपलेल्या आप्पांना बसवणं सुद्धा एवढं कठीण होतं हे त्याला पहिल्यांदाच कळलं. बिचारा सुदाम रोज कितीतरी वेळ हे कसं करत असेल? त्या विचारानेच त्याच्या डोळ्यात पाणी आलं. आप्पांनी एक घोट पाणी घेतलं. सगळ्यांकडे पाहून ते छान हसले. कितीतरी दिवसांनी आप्पा छान हसले. सावित्रीकडे पाहून म्हणाले, चहा. सावित्रीला आनंद झाला. आप्पा, तुम्हाला चहा हवाय? लगेच आणते हं. सावित्रीने सगळ्यांसाठी चहा बनवला. दादाने मग आप्पांशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला. जमेल तसं आप्पा तुटक्या फुटक्या शब्दात काहीतरी बोलत राहिले. दादा पण उगीचच हो हो करत राहिला. जुन्या आठवणी निघाल्या. लहानपणी आपण कसे कैऱ्या पाडायचो, चिंचा गोळा करायचो, पाटाच्या पाण्यात खेळायचो, मे महिन्याच्या सुट्टीत आई आमरस कसा छान करायची, उन्हात पापड फेण्या वाळवताना आपण तिघे कसे चोरून खायचो, सगळं सगळं आठवलं. आठवणीने सगळ्यांचे डोळे दाटले. बरं काई, आप्पा, आता परवा आम्ही निघणार. आता लगेच येता येणार नाही. पुढच्या महिन्यात परत येऊ. रमेश दादाचा हात आप्पांनी हातात घेतला. मोठ्या दादाला पण जवळ बोलावलं. दोघांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. मग त्यांनी सुदामाला बोलवलं आणि भरभरून त्याला आशीर्वाद दिले. जणू मगाशी झालेली घासाघीस त्यांना मनापासून पटली होती. थोड्या वेळाने रमेश दादा सुदामाला म्हणाला, हे बघ, पूर्ण वेळासाठी नाही, पण निदान 2-3 तासासाठी, म्हणजे आप्पांची साफसफाई, आंघोळ हे करण्यासाठी आपण एक माणूस ठेवू. पैसे मी देईन. मोठ्या दादाने पण मुद्दा उचलून धरला. त्यामुळे सुदामाला आता शेतीकडे अधिक लक्ष देता येणार होतं. तेवढ्यात त्याचा पुतण्या म्हणाला, काका, अहो आपले आंबे एवढे छान आहेत, ऑर्गॅनिक आहेत, आपण शहराच्या मार्केटमध्ये विकायला ठेवू. मी डोमेस्टिक मार्केटिंगमध्ये MBA केलं आहे, माझ्या ओळखी चांगल्या आहेत, आपल्याला चांगला भाव येईल, मार्केट मी मिळवून देतो. ते ऐकून सुदामाला आनंद झाला. हो रे सुदाम, खरंच समीर याबाबतीत हुशार आहे, निश्चितच त्याची मदत तू घेऊ शकतोस. दादाने पण पुष्टी केली. तेवढ्यात सावित्री उठली. मी जेवणाचं पाहते हं, असं म्हणत ती निघणार तेवढ्यात मधल्या वहिनीने थांबवलं. थांब ग, आज तू इथेच बस गप्पा मारत, मी करते सगळ्यांसाठी जेवण. पुलाव भात, पापड लोणचं आणि आमरस. मधली वहिनी म्हणाली, वा काकू, आमरस करच मग. समीर म्हणाला. कितीही नाही म्हटलं तरी सावित्री मदतीला गेलीच. गप्पा मारता मारता दोघी जावांनी झटकीपट जेवण करून टाकलं. तेवढ्यात मोठी वहिनीसुद्धा मुलांना शाळेतून घेऊन आली होती. आल्या आल्या विनूने जाहीर करून टाकलं, बाबा, काकूने क्लासची फी भरली. सुदाम सावित्री दोघे वहिनीकडे आश्चर्याने पाहत राहिले. त्यांचे डोळे पाणावले. तेवढ्यात मधली वहिनी म्हणाली, विनू, चांगला अभ्यास करायचा हं, मग पुढच्या वर्षी शिकायला मुंबईत काकांकडे यायचं.
दृष्ट लागावी असं सगळ्यांचं बोलणं चाललं होतं. जेवताना सायली विनूला म्हणाली, ए विनू, माझा आमरस संपला रे, तुझ्यातला थोडा दे ना मला, वाटल्यास माझा पापड घे तुला. मुलांची ती घासाघीस पाहून मोठ्यांना हसू आलं. तेवढ्यात विनू म्हणाला, असू दे ग ताई, हा माझा आमरससुद्धा घे आणि पापडसुद्धा तुझा तुलाच ठेव. आपल्या ताटातली आमरसाची वाटी आपल्या मोठ्या बहिणीला देत विनू म्हणाला. सुदाम, रमेशदादा आणि नामादादा तिघेही आपल्या मुलांकडे पाहत राहिले कौतुकाने. आप्पांचे संस्कार आपसुकच दुसऱ्या पिढीकडून आता तिसऱ्या पिढीकडे पोचले होते. आप्पांना चमचाभर आमरस भरवत आईंनी विचारलं, काय हो, आपल्या मुलांची घासाघीस कशी वाटली? आमरसापेक्षा आपल्या मुलांच्या मनातला गोडवा पाहून आप्पांनी तृप्ततेने मान डोलावली.